Welcome to Neeti Katha Kids.
कावळ्याचे नाव चिंटू होते. हिवाळ्याची सकाळ होती आणि झाडांवर पांढरे शुभ्र बर्फ साचले होते. चिंटू स्वतःला खूप हुशार समजत असे, पण तो नेहमी इतरांना कमी लेखायचा. अचानक घोषणा झाली की जंगलात हिवाळी स्पर्धा होणार आहे. सर्व प्राणी उत्साहाने तयारी करू लागले. पण चिंटूच्या मनात एक वेगळाच विचार होता. तो विचार करू लागला की मेहनत करण्याऐवजी तो नक्कीच कोणतीतरी युक्ती शोधेल. पहिल्या स्पर्धेत बर्फात लाकूड गोळा करायचे होते. चिंटूने विचार केला की तो लपून इतर प्राण्यांनी गोळा केलेली लाकडे घेऊन जाईल. पण त्याने लाकडाचा ढिगारा ओढण्याचा प्रयत्न करताच तो घसरला आणि बर्फात पडला. दुसऱ्या स्पर्धेत एका उंच झाडावर चढून फळे मिळवायची होती. चिंटूने झाडावर चढण्याऐवजी खाली पडलेली फळे उचलण्याचा प्रयत्न केला, पण ती कुजलेली होती. त्याला भूक लागली आणि इतर प्राणी त्याला विचित्र नजरेने पाहू लागले. शेवटची स्पर्धा होती. एका मोठ्या बर्फाच्या ढिगाऱ्यातून मार्ग शोधायचा. थंडगार वाऱ्याने चिंटू थरथरत होता. त्याला आता भीती वाटू लागली की तो हरणार आणि त्याची भूक त्याला त्रास देत होती. अचानक त्याला त्याच्या आजीने सांगितलेली गोष्ट आठवली. हुशारी म्हणजे घाई नाही, तर शांतपणे विचार करणे. त्याने डोळे मिटून दीर्घश्वास घेतला आणि त्याने आजूबाजूला पाहिले. चिंटूने घाई न करता बर्फाच्या ढिगारातील लहान भेगा आणि वाऱ्याने तयार केलेले मार्ग काळजीपूर्वक तपासले. त्याने एक छोटा पण सुरक्षित मार्ग शोधला आणि हळुवारपणे पुढे सरकला. चिंटूने सर्वांना आश्चर्यचकित करत इतर प्राण्यांपेक्षा लवकर आणि सहजपणे मार्ग पूर्ण केला. त्याला विजेत्याचा मुकुट मिळाला आणि सर्वांनी त्याचं कौतुक केले. बुद्धी नेहमी शक्तीपेक्षा श्रेष्ठ असते, हे त्याने सिद्ध केले.
Like, share and subscribe for more stories.